New Express News 24, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
इचलकरंजी परिसरात पीरपंजांची प्रतिष्ठापना करून मोहरम उत्साहात साजरा करण्याची परंपरा आहे. यावर्षीही अनेक ठिकाणी या पीरपंजांची प्रतिष्ठापना करण्यात आली होती. हे पीरपंजे एकमेकांना भेटण्याचा सोहळा आणि खाई खेळ खेळण्यासाठी शनिवारी रात्री गावभागातील मगदूम दर्गा चौकासह ठिकठिकाणी नागरिकांनी गर्दी केली होती. आज दिवसभर हे पीरपंजे एकमेकांना भेटल्यानंतर सायंकाळी ताबूत विसर्जनानं मोहरम सणाची सांगता करण्यात आली. इचलकरंजी आणि परिसरात मंगळवारी मोहरम सणाला उत्साहात प्रारंभ झाला. ठिकठिकाणी पीरपंजांची प्रतिष्ठापना करण्यात आली होती. या पीरपंजांना पंचक्रोशीतील पीरपंजे भेटीसाठी येण्याची परंपरा आहे. या पीरपंजांच्या भेटीचा सोहळा पाहण्यासाठी भाविक गर्दी करताना दिसत होते. शनिवारी रात्री अनेक पीरपंजांची आकर्षक सजावट करून विद्युत रोषणाईसह सवाद्य मिरवणूक काढण्यात आली. यावर्षी प्रथमच रथातून आणि घोड्यावर स्वार झालेले पीर अशा स्वरूपात देखावा करून काही पीरपंजांची मिरवणूक काढण्यात आली होती. शनिवारी सायंकाळनंतर गावभागातील मगदूम दर्गा चौकात भागाभागातील पीरपंजे भेटीसाठी एकत्र आले होते. हा पारंपरिक गाठी भेटीचा सोहळा आणि खाई खेळ पाहण्यासाठी नागरिकांनी मोठी गर्दी केली होती. दरम्यान आज पुन्हा हे पीरपंजे एकमेकांना भेटण्याचा सोहळा दिवसभर सुरू होता. सायंकाळी ताबूत विसर्जनानं या मोहरम सणाची सांगता करण्यात आली.